नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की अनामिका आणि सोहम दोघंही एका रूममध्ये असतात. त्यानंतर अनामिका स्वतःच आवरून घेत असते. सोहम हा वॉशरूममधून आलेला असतो आणि तो तिला म्हणतो की अनामिका कुठे बाहेर चालली आहेस का? अनामिका म्हणते हो. त्यानंतर सोहम लगबग सुरू करतो, म्हणजे एक एक मिनिट थांब, मला आवरू दे, मी तुला लगेच सोडतो, मी तुला सोडायला येतो असं म्हणत तो तिथे असलेलं जॅकेट घालत असतो. परंतु अनामिकाला या गोष्टीचं काहीही नसतं, ती गुपचूप निघून चाललेली असते. सोहम तिला म्हणतो अगं अनामिका थांब ना, मी तुला सोडायला येतो. म्हणजे हे बघ, आता नवरा बायको म्हटल्यानंतर मला असं वाटत आहे की मी तुला सोडावं, कुणी सांगितलं म्हणून नाही, पण माझ्या मनाला छान वाटेल की आपण नवरा बायको आहोत तर ते माझी जबाबदारी आहे, म्हणजे मलाही छानच वाटेल अगं मी तू कुठे चालली आहेस तिथे तुला ड्रॉप केलं, पिकअप केलं तर थांब ना, मी आवरून लगेच येतो. परंतु अनामिका खूप रागात असते, त्याला कोणत्याही प्रकारचे रिस्पॉन्स देत नाही. बिचारा सोहम हा इनोसंटली तिला म्हणत असतो थांब मी येतो, परंतु अनामिकाच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले असतात. अनामिका म्हणते अजिबात नाही, अजिबात तू यायचं नाही आहे आणि माझं मला जायला येतं, मी इंडिपेंडंट आहे, जिथे माझं काम आहे तिथे मी चाललेले आहे, तुला यायची गरज नाही आहे असं ती त्याला डायरेक्टली म्हणते. तरीही तो तिला कन्व्हिन्स करत असतो, अगं पण मी सोडतो तुला. अनामिका म्हणते काही गरज नाही, मी एकदा सांगितलं ना नाही यायचं, माझं मी जाईल आणि माझी मी समर्थ आहे जाण्या येण्यासाठी, ठीक आहे असं ती म्हणते. सोहम हा एक चान्स मागत असतो नवीन नातं सुरू करण्यासाठी, परंतु अनामिका त्याला देत नाही. अनामिका म्हणते तू सांगत होतंस का मला जेव्हा मी विचारायचे तू कुठे चालला, कधी येणार आहे?